काय तुमचे गुडघे दुखतात, कंबर दुखते, चालताना कटकट आवाज येतो? जर उत्तर हो असेल तर ही सुरुवात आहे हाडांची झीज होण्याची. अनेक जण या त्रासाकडे दुर्लक्ष करतात आणि मग लवकरच वेळ येते ऑपरेशनची. पण जर वेळेत लक्ष दिलं तर हाडांचे आजार नैसर्गिकरित्या अत्यंत सहजतेने थांबवताही येतात. आज या व्हिडिओमध्ये आपण रोजचं जेवण करताना अन्न खाण्याचा एक छोटासा क्रम बदलून कोणत्याही वेदनेमध्ये कशी सहज सुधारणा करू शकतो याची माहिती घेणार आहोत. ही माहिती एवढी सोपी आणि लगेच करण्याजोगी आहे की ऐकल्यावर तुम्हालाच वाटेल एवढी सोपी गोष्ट मला आधी का नाही कळाली. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. जीवन ऊर्जामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जीवन ऊर्जा हे एक असं आयुर्वेदिक सोल्युशन आहे जे वाढलेला वातदोष दूर करून हाडं पुन्हा मजबूत करेल. आयुर्वेदानुसार हाडांच्या सर्व वेदनेच्या मागे वाढलेला वातदोष कारणीभूत असतो. शरीरात जेवढा जास्त वात वाढतो तेवढ्याच प्रमाणात हाडांची रचना ठिसूळ होते. जर तुम्हाला जेवल्यानंतर पोट गच्च वाटत असेल, पोट फुगत असेल, गॅसेस होत असतील, त्वचा कोरडी पडत असेल, शरीरात कुठे ना कुठे दुखत असेल, हाडांमधून कटकट आवाज येत असेल, डोक्यात अतिविचार येत असतील, पायाला भेगा पडत असतील, वारंवार लघवी येत असेल किंवा पायाला सूज असेल तर समजून घ्या की शरीरातला वात वाढलेला आहे. बहुतांश व्यक्तींमध्ये वातदोषाची कारणे अनुवंशिक असतात, पण वेळी अवेळी जेवण करणं, जेवण कोरडं असणं, दिवसभर उपाशी राहणं, चहा किंवा तंबाखू जास्त खाणं, उशिरा झोपणं, भूतकाळ किंवा भविष्यकाळाचा विचार करणं, केसांना तेल न लावणं, जास्त प्रवास करणं, फॅन खाली किंवा एसी मध्ये बसणं यासारख्या गोष्टींमुळे वातदोष गंभीर स्वरूप धारण करतो. आयुर्वेदानुसार कच्चं अन्न, पावटा, कोबी, ब्रोकोली, वटाणा, बटाटा, वांग, मशरूम, मैदा आणि मूग सोडून बाकी सगळी कडधान्य या गोष्टी खाल्ल्याने शरीरातला वात वाढतो. वात वाढल्यावर माणूस हैराण होतो, हाडांच्या असह्य वेदना सहन करतो. पण आयुर्वेदाची थोडी मदत घेऊन आपण वाताला कंट्रोलमध्ये आरामात ठेवू शकतो. आज आपण वात कंट्रोल करण्यासाठीच्या 3 स्टेप्स जाणून घेणार आहोत. यातील कोणतीही एक गोष्ट तुम्ही करून बघा, लवकरच वात दोषांमध्ये तुम्हाला स्पष्ट बदल जाणवेल. पहिली स्टेप तर एकदम सोपी आहे. फक्त आपल्याला जेवताना एक छोटा आणि साधा क्रम पाळायचा आहे. आयुर्वेदातील अनेक आचार्यांना जाणवलं की जेवण करताना सर्वात पहिल्यांदा आपण खारट चवीचे पदार्थ खाल्ल्यास खारट पदार्थांच्या उष्ण वीर्य गुणांमुळे वाताच्या शीत आणि लघु गुणांचा नाश होतो. समुद्री मीठ किंवा सेंधव मीठ ही खारट चवीची काही उदाहरणं आहेत. खारट पदार्थ खाल्ल्यावर 5 मिनिटाच्या आत आपल्याला आंबट पदार्थ खायचे आहेत. खारट पदार्थानंतर आंबट चवीच्या गोष्टी खाल्ल्याने या पदार्थांच्या आत असलेला आम आपल्या तीक्ष्ण आणि उष्ण गुणांनी वाताने भरलेली स्रोतस मोकळी करून सूक्ष्म वाहिन्यांमध्ये अडकलेल्या वाताचा नाश करतो. लिंबू, आवळा, चिंच, केरी, आंबट ताक, कच्चं टोमॅटो, कोकम ही काही आंबट पदार्थांची उदाहरणं आहेत. आणि आंबट पदार्थांनंतर 10 मिनिटाच्या आत आपल्याला मधुर चवीचा उपयोग केल्याने मधुर रसाच्या गुरु आणि स्निग्ध आणि गुळगुळीत या गुणांमुळे वाताच्या रुक्ष, लघु आणि खडबडीत या गुणांचा नाश होऊन शरीरातला वात दूर होतो. तूप, गुळवेल, मध, साखर ही काही मधुर पदार्थांची उदाहरणं आहेत. आता आपण वात मुळापासून नष्ट करण्याच्या आहाराची थिअरॉटिकली माहिती घेतली, पण रोजचं जेवण करताना नेमकं कधी, काय आणि कसं खायला पाहिजे हे आता बारकाईने बघूयात. आपण एका जेवणाचं उदाहरण घेऊ. जेवण करताना लक्षात ठेवा की सर्वात पहिल्यांदा आपल्याला खारट चव, नंतर आंबट चव आणि त्याच्यानंतर मधुर चव खायची आहे. आपण काही खाल्ल्यावर त्या अन्नाचा पहिला संपर्क पोटामधल्या वाताशी येतो. त्यामुळे पोटात अडकलेला वात सर्वप्रथम खाली सरकवण्यासाठी जेवताना सर्वात प्रथम सेंधव मीठ घालून लिंबू पाणी घ्या किंवा आलं किसून एका चमच्यामध्ये आल्याचा रस घ्या आणि त्या चमच्यामध्ये त्या रसामध्ये 2 चिमूट सेंधव मीठ टाका आणि बोटाने मिक्स करून आल्याचा रस पिऊन टाका. शरीराच्या आत खारट रस गेल्यावर आता वेळ आली आहे आंबट रसाची. तुम्ही जेवताना जे काही खाताल त्यात एकतर भरपूर लिंबू पिळा, नाहीतर भाजी करताना भाजीमध्ये भरपूर चिंच किंवा टोमॅटो टाका, याने भाजीला आंबट चव येईल. खारट नंतर 5 मिनिटात आपल्याला आंबट चव मिळाल्यास हाडांमध्ये आणि खास करून गुडघा, मणका आणि हाताची बोटं आणि पाय यांच्यामध्ये अडकलेला वात दूर होतो. आणि खारट आणि आंबट चवीनंतर आता वेळ आली आहे मधुर चवीची. मधुर चवीसाठी जेवण झाल्यावर आपण गूळ खाऊ शकतो, 1 चमचा तूप पिऊ शकतो. तूप पिल्याने तर पोट साफ पण व्हायला खूप मदत होईल. 1 चमचा गरम दूध हळद आणि तूप टाकून आपण पिऊ शकतो. गुळवेलाचा सरबत पिऊ शकतो. 2 खजूर पण खाऊ शकतो. तुम्हाला साखर आणि फळ सोडून जो गोड किंवा मलाईदार पदार्थ खाता येईल तो पदार्थ आपण जेवणानंतर थोड्या वेळाने खाल्ला पाहिजे. खारट, आंबट आणि मधुर चव असं ज्या वेळेस एका मागं एक कॉम्बिनेशन बनतं त्यावेळेस वाताच्या लघु आणि वृक्ष या दोन्ही गुणांचा नाश होतो. याचा अर्थ वातदोषामध्ये लक्षणीय सुधारणा होते. योग्य आणि विचारपूर्वक खाल्लेलं अन्न आपल्या शरीरात औषधाप्रमाणे काम करतं आणि याच आधारावर संपूर्ण आयुर्वेद शास्त्र बनलं आहे. वात हा त्रिदोषांमधला सर्वात महत्त्वाचा दोष असतो. वाताचा शब्दशः अर्थ वारा किंवा हवा असा होतो. हवा ज्याप्रमाणे पोकळ असते त्याप्रमाणेच आयुर्वेदानुसार शरीरात वात वाढल्यावर हाडांमध्येही पोकळी निर्माण होते. जर हाडांना आपण झूम करून बघितलं तर त्यांची रचना एखाद्या जाळीप्रमाणे असते. या जाळीतली छिद्र जेवढी मोठी तेवढीच हाडांमधली पोकळी जास्त आणि त्याच्या उलट हाडांमध्ये जेवढ्या कमी प्रमाणात वात तेवढ्याच जास्त प्रमाणात हाडांमधली छिद्र भरलेली असतात. वात हा असा दोष आहे की जो हाडांमध्ये कॅल्शियमला टिकूनच देत नाही, ज्यामुळे हाडांमधली छिद्र वाढून हाडं पोकळ बनतात. तसं तर योग्य वेळीच काळजी घेतल्याने वात आटोक्यात येतो, पण अनेक जण वाताकडे वर्षानुवर्ष दुर्लक्ष करतात आणि त्याच्यामुळे दोन हाडांमधलं कार्टिलेज घासलं जातं, झिजलं जातं.
अशा वेळेस तुम्ही सर्वात आधी शरीरात कॅल्शियम वाढवण्याकडे लक्ष द्या. कॅल्शियम कमी झाल्याचा सर्वात पहिला इम्पॅक्ट आपल्या गुडघ्यावर किंवा मणक्यावर होतो. माणसाची हाडं मधून मजबूत असतात, पण या हाडांची टोकं मऊ असतात. या टोकांना साध्या नखाने खरवडल्यावर पण याच्यावरचं आवरण निघू शकतं. त्यामुळेच कॅल्शियम कमी झाल्यावर हाडांच्या 99% भागावर कोणताही परिणाम होत नाही, पण हाडांच्या टोकावर असलेल्या कॅल्शियमचं आवरण नष्ट होतं. त्यामुळे जगातल्या सर्व गुडघ्याच्या आणि मणक्याच्या किंवा पायाच्या प्रॉब्लेममध्ये कॉमन फॅक्टर प्रत्येकामध्ये आढळतो, तो म्हणजे हाडांमधलं कॅल्शियम कमी असणं. आम्ही जीवन ऊर्जामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरून आणण्यासाठी एक खास डाएट बनवलं आहे. आपण जर हे डाएट फॉलो केलं तर रोजच्या आहाराद्वारेच नैसर्गिकरित्या हाडांमधील कॅल्शियम भरून यायला सुरुवात होईल. जर तुम्हाला हे डाएट पाहिजे असेल तर आम्हाला डाएट किंवा आहार असं लिहून व्हॉट्सअप करा. आम्ही व्हॉट्सअपवरच तुम्हाला हे डाएट लिहून पाठवू. कृपया डाएटसाठी आम्हाला फक्त व्हॉट्सअपवरच डाएट किंवा आहार असे लिहून पाठवा. आता आपण वात कमी करायची बघूया दुसरी स्टेप. ज्या पद्धतीने गाडी नीट पळण्यासाठी दर 3 महिन्यांनी तिच्यात ऑइल टाकावं लागतं, मोठ्या मोठ्या मशीन स्मूथली चालण्यासाठी त्याच्यात ग्रीस टाकतात, त्याच पद्धतीने आपलं शरीर सुद्धा असं एक जैविक मशीन आहे ज्याला सुरळीत चालण्यासाठी कायम वंगणाची गरज असते. वाताचा स्वभाव थंड, हलका आणि कोरडा असतो. त्याच्या विरुद्ध गोष्टी केल्यास वात आपोआपच संतुलित होतो आणि याच्यासाठी तेलाची मसाज सर्वोत्तम असते. ज्यावेळेस आपण शरीरामध्ये तेल मुरवतो त्यावेळेस फक्त शरीराचा कोरडेपणाच दूर होत नाही, तर तेल चोळताना शरीरावर जी उष्णता तयार होते त्यामुळे वातामुळे आलेला थंडपणा पण कमी होतो. वातामुळे सांधे आखडत असल्यास आपण कमीत कमी आठवड्यातून 3 वेळा तरी शरीराला तेल लावून नीट मसाज केली पाहिजे. मसाज करण्यासाठी लाकडी घाण्यावरचं तिळाचं तेल हे सर्वाधिक उत्तम असतं. याशिवाय तुम्ही त्या तेलामध्ये पुदिना, गवती चहा आणि कापूर यांचा अर्क टाकल्यास या तेलाची शक्ती दुप्पट वाढते. या तेलात प्युअर अर्क असल्यामुळे शरीरावर याचा परिणाम अनेक तास राहतो. पुदिना तेलामध्ये असलेला मेंथॉल या घटकामुळे शरीराच्या आतपर्यंत थंडावा मिळतो. गवती चहा तेलात असलेले सिट्रल आणि लेमोनिन हे दोन घटक ब्लड सर्क्युलेशन वाढवायला मदत करतात आणि कापूर हा एक असा घटक आहे ज्याचा वापर आयुर्वेदामध्ये हजारो वर्षांपासून सांध्यांना थंडावा देण्यासाठी केला जातो. अशा पद्धतीने तेलाचा वातदोषामध्ये फायदा झालेला आम्ही अनुभवलेला आहे. असं तेल घरच्या घरी तयार करणे खूप सोपं असतं. वेळेच्या अभावी आम्ही तुम्हाला इथे ही प्रोसेस पुन्हा पुन्हा सांगू शकत नाही, पण जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही जीवन ऊर्जाला संपर्क केल्यास ही प्रोसेस आम्ही तुम्हाला बारकाईने सांगू किंवा व्हॉट्सअपवर बारकाईने लिहून पाठवू. वात प्रकृतीची व्यक्ती ही मुळात शीत प्रकृतीची असते. वात प्रकृतीच्या व्यक्तीचे शरीर हे कायम थंड असते. तुम्ही त्या व्यक्तीला हात लावून पण त्याची प्रकृती ओळखू शकता. अशा व्यक्तीमध्ये उष्णता निर्माण केल्यास आपोआपच वात बाहेर निघतो. त्यामुळे वातप्रधान व्यक्तीने सूर्याची किरणे आपल्या शरीरावर घेणं किंवा कुठल्या ना कुठल्या प्रकारे उष्णता शरीरामध्ये घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि आता आपण जाणूयात वातदोष दूर करण्याची तिसरी स्टेप.
वातदोषांसाठी आयुर्वेदामध्ये बस्ती म्हणजेच तेलाच्या एनिमाची महत्त्व सांगितलेली आहे. आयुर्वेदानुसार वाताची दोन स्थानं असतात. एक म्हणजे आपल्या शरीरातली हाडं आणि दुसरं म्हणजे आपलं ओटीपोट. आपल्या घरी जर कशाला मुंग्या लागल्या तर त्या मुंग्या घराच्या कुठल्याही कोपऱ्यातून, कुठल्याही भागातून एका लाईनने पुन्हा त्यांच्या वारुळामध्ये जात असतात. त्याच पद्धतीने शरीरामध्ये कुठेही पसरलेला वात हा फिरून फिरून पुन्हा आपल्या ओटीपोटामध्येच जात असतो. त्यामुळे डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तीळ किंवा मोहरीसारख्या उष्ण प्रकृतीच्या तेलाच्या बस्तीने हा वात शरीराच्या बाहेर जायला नक्कीच मदत मिळते. आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की आहार करताना खारट, आंबट आणि मधुर चव यांचा सिक्वेन्स सांभाळणं, पुदिना, गवती चहा, कापूर आणि तीळ यांच्या तेलाने नियमितपणे मसाज करणं आणि पोटातल्या वाताचं शमन करण्यासाठी बस्ती घेणं, या तीन उपायांनी हाडांमध्ये अडकलेला वातदोष दूर होण्यास नक्कीच मदत होईल. अनेकदा योग्य वैद्यकीय उपचारांबरोबरच साध्या सोप्या घरगुती उपायांनीही आपल्याला चांगले परिणाम पाहायला मिळतात. त्यामुळे हे उपाय नक्की करून पहा. हा व्हिडिओ वाताचा त्रास असलेल्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. त्याचबरोबर तुम्हाला जर मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, गुडघ्याच्या हाडाचा सॉफ्ट कोटिंग झिजला असेल, गुडघ्याच्या गादीचा त्रास असेल, स्लिप डिस्क, सायटिका असेल, सगळीकडे उपचार करून तुम्ही थकला असाल तर जीवन ऊर्जाच्या तज्ज्ञ डॉक्टरांबरोबर एकदा आवर्जून चर्चा करा. गुडघे आणि मणक्यांच्या त्रासासाठी बनलेल्या जीवन ऊर्जा उपचारांनी अशा व्यक्तींना खूप सारी मदत व्हायची दाट शक्यता असते. आम्हाला हा अनुभव आहे की इथे आल्यानंतर गुडघेदुखी, कंबरदुखी, सायटिका यांच्यामुळे साध्या हालचाली ही न करू शकणाऱ्या व्यक्तींना पुन्हा एकदा आनंदी जीवन जगायला मिळते. त्यामुळे मणके आणि गुडघ्यांच्या त्रासांमध्ये पुन्हा एकदा आनंदी जीवन जगण्यासाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ थांबायच्या आधी आपण अशाच काही आनंदी व्यक्तींचे अनुभव ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव जयश्री चौधरी. मी सिंहगड रोड, नांदेड सिटीला राहते. मला गुडघेदुखीचा त्रास 4 वर्षापासून होता, 3 ते 4 वर्षापासून. मग छोटी मोठी औषधे केली, याच्या डॉक्टर पण कडे, आर्थोच्या डॉक्टरकडे पण गेली. त्यांनी मला नी रिप्लेसमेंट सांगितलं. आधी सहज आले आणि सरांकडे आधी चौकशी केली. मग त्यांनी सांगितलं अशी अशी ट्रीटमेंट आहे आमच्याकडे आणि तुमचे गुडघे एकदम ठीक होतील. आणि मग मी म्हटलं चला करून बघूया. आणि आपण पण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. आपला अर्धा आजार आपलं मन नीट करत असतं, खचून जायचं नाही आणि सगळं. <laughs> आणि त्यामुळे मी सुरू केली. पहिल्या दोनमध्येच मला खूप रिलीफ वाटलं. मला अगदी म्हणजे खाली कमोडवर बसताना, उठताना, बसताना पण हे खूप त्रास व्हायचा आणि सूज खूप यायची गुडघ्यांवरती. पण ते आता 5 मी PRP केलं आणि पूर्णपणे बरं झालं आहे. आता चालू शकते, एक्सरसाइज वगैरे सगळं सुरू आहे. आणि सरांचे खूप खूप thank you की ते सर्व लोकांना पैसे का घेत नाही पण दुःख सर्वांचं दूर करत आहे. त्यामुळे धन्यवाद.